Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रूट मॅजिकनी मुळ्यांची वाढ, पानांना म्हणजे तेजीच आली, झाडांना तेजी आली जरा चांगली छाट कटिंग वगैरे घेतल्यामुळं तर त्यावेळेस मुळ्यांची वाढ चांगली झाली. तर जे वापरले आपण एवढ्या पावसात याच्यातसुद्धा झाडाला पिवळेपणा आलेला नाही किंवा मुळीची वाढ वगैरे चांगली झालेली आहे. गाठी वगैरे निमॅटोड म्हणतो आपण, त्याचं काहीच म्हणजे जाणवलेलं नाही.
हां हां.
फळ सेटिंग चांगली, आपण बघू शकता सेटिंग फळ किती झालेले आहे आता. हा, एकच वर्षाचं झाड आहे आपण धरलेलं आहे, 100+ फळ असणार आहे आता.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझं नाव योगेश अशोक जाधव, राहणार गिरीम, तालुका दौंड, जिल्हा पुणे. रुद्रांश ॲग्रो गिरीम यांच्या मार्फत गिरीम या ठिकाणी पेरू या झाडांसाठी रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादने वापरली असून पेरू प्लॉटला मार्गदर्शन केलेलं आहे. तरी आपण जाणून घेऊया शेतकरी यांच्या माध्यमातून. नमस्कार.
नमस्कार.
तर आपण आता आलेलो आहे श्री अशोक जाधव सर यांच्या पेरूच्या प्लॉटवरती. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत आपले प्रोडक्ट काय काय वापरले आणि कोणत्या स्टेजपासून वापरले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक जाधव, गिरीम या ठिकाणी माझा हा पेरूचा प्लॉट आहे. तर मागील ऑगस्ट महिन्यात मी ह्या पेरूची लागण केलेली, पिंक तैवान 12 बाय 5 वरती लागण केलेली आपण. त्याच्यानंतर आपण रासायनिक खतावरती वगैरे प्लॉट चालवला होता, पण एवढी काय पाहिजे अशी ग्रोथ वगैरे काय मिळत नसल्यामुळं मग त्याच्यात चेंज काय करायचं, शेणखत वगैरे याचा ऑप्शन होता, पण शेणखत हे एकदम लागू पण होत नाही किंवा त्याचा जास्त रिझल्ट लवकर भेटत नाही.
लवकर भेटत नाही.
हां, त्याच्यामुळं आपण योगेश सरांचं कॉन्टॅक्ट झालं, त्यांच्या प्रोडक्टची माहिती मिळाली. त्याच्यानंतर आपण पहिल्यापासून बाग सेट होण्याच्या आधीपासूनच हे प्रोडक्ट रामा ॲग्रोचं प्रोडक्ट पहिल्यांदा सुरुवातीला तर रूट मॅजिक आणि हे आपलं मायक्रोन्यूट्रंट वगैरे ते सोडलं होतं आणि समृद्धी सोडलं.
आपण पहिल्यांदा काय वापरलं? तर रूट मॅजिकने काय झालं आपलं?
रूट मॅजिकनी मुळ्यांची वाढ, पानांना म्हणजे तेजीच आली, झाडांना तेजी आली जरा चांगली छाट कटिंग वगैरे घेतल्यामुळं तर त्यावेळेस मुळ्यांची वाढ चांगली झाली.
हां हां.
मग
मागच्या वेळेस जे आपण केमिकल औषध वापरत होतो त्या टायमिंगला पेरूची सेटिंग कशी होते?
सेटिंग वगैरे तर नव्हतीच, कारण पहिलाच धरलेला आहे आपण बार.
हां
पण जो दुसरा आपला आहे प्लॉट त्याच्यामध्ये वापरलेले, त्यात असा काय रिझल्ट नाही.
हां हां
आत्ता झाडच ते सगळे पिवळी झाड आहेत आणि शेंड्यांना पण वाढ वगैरे नाही आहे.
हां
तसं इथं जे वापरले आपण एवढ्या पावसात याच्यातसुद्धा झाडाला पिवळेपणा आलेला नाही किंवा मुळीची वाढ वगैरे चांगली झालेली आहे. गाठी वगैरे निमॅटोड म्हणतो आपण, त्याचं काहीच म्हणजे जाणवलेलं नाही.
हां हां. याच्या अगोदर तुम्ही भरपूर प्रमाणात केमिकल वापरले.
हो, दुसऱ्या प्लॉटला वापरलेले आहेत खाली आपल्या, पण इथं नाही वापरलेले काहीच.
हो. तर तो प्लॉट कसा आहे आता?
तोच त्याला सध्या पिवळेपणा आहे आणि थोडं मुळ्यांच्या गाठींचं वगैरे प्रमाण आहे.
हां हां. आता या झाडाची मुळी कशी आहे?
आता या झाडाची मुळी अतिशय चांगली वाढलेली आहे. आता आपण ते उकरून तिकडे बघितलेली आहे, पण मुळीची वाढ चांगली आहे, फळ सेटिंग चांगली आहे. आपण बघू शकता सेटिंग फळ किती झालेले आहे आता.
हो सर.
किती सेटिंग गेला?
साधारण आता या झाडाला मला वाटतं 100 पर्यंत फळ घावणार आहे, 100 पर्यंत एका झाडाला.
100+.
हा एकच वर्षाचं झाड आहे आपण धरलेलं आहे, 100+ फळ असणार आहे आता सरासरी.
ओके. याला आपण काय काय उत्पादने वापरले?
पेरू स्पेशल पण वापरलेलं रामा ॲग्रोचं, समृद्धी 2 वेळा ड्रिंचिंग घेतलेली आहे.
बरं. हां
आता लेटेस्टमध्ये पेरू स्पेशल सोडलेले आहे आत्ता साईजसाठी. आता सृष्टी वगैरे सोडायचं आहे.
हां
त्याच्यानंतर मग आता निंबू निमकरंज तेल किंवा आपलं कापूर मिक्स वगैरे त्याच्या ह्यानी त्याला फळांना कोटिंग झालेलं आहे, चांगलं झालेलं आहे.
हां हां ओके.
कसला डागदेवी वगैरेचा प्रकार वाटतो तर तो नाहीये, डाग वगैरे कसलाच नाहीये कुठला फळाला, त्यामुळे चांगले आहेत फळं, चांगले.
हां हां. तर आपण हे पेरू बाहेर विकताना तर काय म्हणून विकाल आता?
आता हे मी सेंद्रिय किंवा organic म्हणूनच विकावं लागणार आहे, कारण त्याला चव सुद्धा वेगळी राहणार आहे. कारण 2 फळं आपण मागं थोडी राहिली होते ते खाऊन पाहिली, अतिशय गोड आणि खायला वेगळं, म्हणजे फळ वेगळे.
ओके. हां.
आता आपण जे रोडवरती म्हणजे फोम मधला जो खातोय तो तैवानपेक्षा हा म्हणजे ह्याची चव वेगळी आहे, म्हणजे जे की रासायनिक वरती फळाची चव आणि हे सेंद्रियची चव वेगळी फरक आहे. आता हा पेरू आपण का फोम न लावता हे करण्याचा ट्राय करणार आहे या प्लॉटमध्ये आपण.
आता
त्याच्यानंतर आपण नेक्स्ट स्टेपला बघूच आहेत की फळ कसं होतंय.
हो.
तर त्याला कोटिंग म्हणा की म्हणा आपण सगळे आपलेच प्रोडक्ट वापरणार आहे, त्याच्यावरती बघू रिझल्ट.
तर आता बरोबरांनो, आपण या प्लॉटला रूट मॅजिक एक 4 वेळा सोडला आहे. त्याच्यानंतर आपलं बायोसमृद्धी एक 2 वेळा सोडलं आहे आणि त्याच्यानंतर आपण आता एक 8 दिवस झालं पेरू स्पेशल हे प्रोडक्ट सोडलेलं आहे. तर आपण हे पेरू आतापर्यंत रामा ॲग्रोटेकची उत्पादनाला ह्या स्टेजपर्यंत यायला किती खर्च झाला तुमचा?
रामा ॲग्रोटेकचं साधारण मी 3,000 ते 3,500 हजारापर्यंत आता वापरलेत.
ओके. आणि केमिकलचा खर्च किती होतो ह्या स्टेजपर्यंत यायला?
यांचं असेल तर आत्तापर्यंत 7,000 ते 8 हजारापर्यंत खर्च नक्कीच गेला असता, कारण
म्हणजे नक्कीच असं म्हणायचं की आता केमिकलपेक्षा जैविक उत्पादन रामा ॲग्रोटेकची कधी पण कमी खर्चात आणि जास्त उत्पादन आहे, म्हणजे शेतकऱ्याला परवडण्यासारखं आहे आणि जमीन मातीला कसलाही साईड इफेक्ट नाही आहे.
हो कमी खर्चात आणि जास्त फायदेशीर आहेत उत्पादन आहे, शिवाय जमिनीची पोत बी सुधारते. हो हो, हे साईड इफेक्ट नाही नाही,
आणि तुमच्या मातीत मूळ म्हणजे गांडूळ तयार होतं आहे आणि जमीन भुसभुशीत करता येते.
गांडूळ तयार होते. हां, भुसभुशीत सगळे म्हणजे व्यवस्थित
भुसभुशीत केलं म्हणजे आपल्याला मुळी वाढायला चालू होती, मदत होते इथे, बरोबर ना?
मदत होते, सगळे होते. बरोबर
गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र आहे.
बरोबर
गांडूळ तयार झालं म्हणजे जमिनीतलं पूर्ण भुसभुशीतपणा चालू करतो.
चालू राहत.
काळामध्ये आपण याला रामा ॲग्रोटेकचीच उत्पादने इथून पुढे चालू ठेवणार आहेत. तर याची साईज, याचं शायनिंग वगैरे कसं येतं आहे ते आपण येणाऱ्या काळामध्ये बघणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, तसं पाहिलं तर मी बाय प्रोफेशन मी एक IT company जॉबला होतो. ENTC engineering झालेलं आहे माझं. पण मध्यंतरी आपलं कोरोना ह्या आजारामुळं नाही का सगळं बंद पडलं होतं. त्यावेळेस मला सुद्धा कोरोना झाला. त्यावेळेस इम्युनिटीचे सगळे सांगायला लागले इम्युनिटी वाढवा, इम्युनिटी वाढवा. मग काय तर नॅचरल खा, फळे खा, अमके खा. मग असा विचार केला आपणच आपल्या शेतात का नाही तसं हे करायचं, म्हणून मग फळबागा किंवा असे भाजीपाला वगैरे मी सगळं organicमध्ये करायचं ठरवलं. मग असंच ते करायचं ठरवताना एक रामा ॲग्रोटेकचं असं एक ऐकण्यात आलं पाहुण्यांकडून किंवा असं बाहेरून वगैरे. मग आपण आमचे मित्र योगेश जाधवांच्या यांच्या सल्ल्याने परत त्यांच्याकडं पण ते प्रोडक्ट अवेलेबल झाल्यामुळं मग लक्षात आलं ते वापरावे. मग ते वापर करताना कळलं की त्यात किती खाण्यात आणि ह्यात बदल होते, त्यामुळे ते प्रोडक्ट वापरायला लागले. आता मी पालेभाज्या, फळे हे सगळे स्वतः पण रामा ॲग्रोटेकच्या organicवरतीच वापरतोय सगळे, म्हणजे तेच खत औषधं वापरतोय आणि इथून पुढं पण तेच करणार आहे सगळे. साधारणतः शेती म्हटलं की आपल्याला माहितीच आहे की शेती परवडत नाही, शेतीत काय इन्कम नाही.
शेतीत इन्कम नाही, उत्पादन भेटत नाही जास्त.
घरचे पण काय म्हणतात, नोकरी होती कशाला इथं आला, हेच नोकरी कर, इथं कशाला आला, काय करायचं, काय इन्कम आहे काय.
नाही, नोकरी करा. ह्याच्यात काय आहे, शेतीत काय आहे?
पण जर शेतीला जर आधुनिकतेची म्हणजे शिक्षणाची जोड, आपण केलेलं शिक्षण असं नाही की नोकरीसाठीच वापरावं, ते दुसरीकडे पण वापरू शकतो असं.
बरोबर आहे.
मग हे ठरवून मी हे फळबागा वगैरे थोडं चेंज करायचं ठरवलं. त्याच्यातून आता तसं जर काढलं तर आज ह्या झाडाला 100 फळ आहेत, 100 फळांचं 200च ग्रॅमनी वजन पकडलं तरी आज 20 किलो माल होतोय.
हो, 100 प्लस आहे. 200 हां,
20 किलो मालाचे आज 50 रुपये रेटने धरले 2000 रुपये.
2000 रुपये झाले, बरोबर आहे.
आज माझे ती 400 झाड आहेत, 400 झाडांचे 8 लाख रुपये होते, 8 लाख रुपये.
एका झाडाला 2000 रुपये. हो, 8 लाख रुपये होतात, बरोबर आहे.
आज ऊस आहे, डाळिंब आहे, केळी लावायची आता.
तर 8 लाख रुपये हे आपल्याला कोण नोकरीतनं पण देत नाही.
म्हणजे नोकरीपेक्षा नाही शेती. आणि शिवाय शेती म्हटलं तर आपण आपल्या मनाचा राजा, आपण पाहिजे तिथं त्या टायमाला आपण करू शकतो, आपल्याला जेवढं कमवायचं तेवढं आपल्या वाढवू शकतो आपण कष्ट हे त्यातून हे अजून हे नक्कीच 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 नक्कीच.
मनाचा राजा करू शकतो, बरोबर आहे. आणि जैविक शेती केली तर अजून का फायदा आहे नक्कीच.
त्याच्यात रामा ॲग्रोटेक सारख्या कंपन्या वगैरे भरपूर organicमध्ये मदत करतात, सगळे मार्गदर्शन आहे, त्यांचे उत्पादनं चांगले आहेत. शिवाय त्यांचे प्रतिनिधी बांधावर येऊन सगळं स्वतः सल्ला देऊन स्वतः सांगून सगळं स्वतः हे करून घेतात, औषधं मारायला सांगतात.
उत्पादन चांगलं.
त्यामुळे ते अतिशय सोपं झालेलं आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
शेती करणं हे सोपं झालेलं आहे आज.
सोपं झालेलं आहे, बऱ्यापैकी सोपं झालेलं आहे. तर शेतकऱ्यांना एवढं नॉलेज नसतंय असं काय की ते स्वतः येऊन येतात, सांगतात हे करा ते करा, त्यामुळे कमी खर्चात एवढी सेवा करतात, हे सगळ्यात महत्वाचं आहे ते.
नाही, आणि कमी खर्चात, आणि कमी खर्चात रामायण सेवा करतात, बरोबर आहे. कमी खर्चात जास्त उत्पादन आणून देतात.
हो हो, आणून देतात खूप.
तर भेटू शेतकरी मित्रांनो याच प्लॉटवरती दुसऱ्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.
नमस्कार. रामकृष्ण.